समृद्धी महामार्गावर कोपरगाव शिवारात केमिकल वाहतूक करणाऱ्या वाहनाला आग लागल्याची घटना रात्री 8च्या सुमारास घडली. तब्बल 6 तासांच्या प्रयत्नांनंतर मध्यरात्री 2 वाजता या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. यात मात्र कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी केमिकल वाहतूक करणारं वाहन जळून खाक झालं असून या दरम्यान समृद्धी महामार्गावरील वाहतूक बराच वेळ थांबवण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगरहून मुंबईच्या दिशेनं केमिकल घेऊन निघालेल्या आयशर वाहनाला अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगाव शिवारात आग लागल्याची घटना रात्री घडली. प्रसंगावधान राखत चालकानं वाहन थांबवलं. बाहेर उडी मारून त्यानं स्वतःचे प्राणही वाचवले. गाडीमध्ये केमिकल असल्यानं आग आणखी भडकली आणि काही क्षणात समृद्धी महामार्गावर आगीचा आगडोंब उसळला होता. माहिती मिळताच कोपरगाव, शिर्डी साई संस्थान, राहता, MSRDC, QRV, Shrirampur, Sinnar अशा विविध ठिकाणची अग्निशमन वाहनं घटनास्थळी दाखल झाली. मात्र केमिकलमुळे उसळलेली आग शर्थीचे प्रयत्न करूनही आटोक्यात येत नव्हती. अखेर 6 तासांच्या प्रयत्नांनंतर रात्री 2 वाजेच्या दरम्यान गोदावरी बायोरिफायनरी आणि अन्य अग्निशमन दलानं एकत्रित प्रयत्न केल्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी संबंधित वाहन जळून खाक झालंय. दरम्यान मोठ्या प्रमाणात आग लागल्यानं समृद्धी महामार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली होती. त्यामुळे इतर वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. आगीवर नियंत्रण मिळवल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली असून आग नेमकी कशामुळे लागली होती हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. वाहतुकीचा खोळंबा झाल्यानं जवळपास 3 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मात्र कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि महामार्ग पोलीस उपनिरीक्षक विशाल सणस यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन तसेच महाराष्ट्र सुरक्षा बलच्या जवानांना सोबत घेऊन वाहतूक सुरळीत केली. अचानक लागलेल्या या आगीमुळे समृद्धी महामार्गावरील सर्व यंत्रणांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. वेळीच घटनास्थळ गाठल्यानं पुढील अनर्थ टळला, कारण वाहनामध्ये केमिकल असल्यानं त्याचा स्फोट होण्याची शक्यता होती आणि जवळच मानवी वस्ती असल्यानं याचा धोका लक्षात घेता सर्वच अग्निशमन दल बराच काळ या ठिकाणी तळ ठोकून होते. या वाहनामध्ये ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे आग आटोक्यात आणण्यामध्ये मोठी कसरत करावी लागली. मात्र सुरक्षेच्या बाबतीत कोणतीही काळजी या वाहन मालकानं घेतली नसल्याचंही दिसून आलंय. केमिकलचे मोठमोठे ड्रम त्यामध्ये होते, त्याची तपासणी परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली होती का? त्यामध्ये नेमकं कोणत्या प्रकारचं केमिकल होतं? आग लागल्यावर त्यासाठी काय उपाययोजना या वाहनात आहे? या संदर्भातली माहिती परिवहन विभाग आणि महामार्ग पोलिसांनी घेण्याची गरज असून खरोखर समृद्धी महामार्गावर प्रवास करणारे वाहन चालक मालक परिवहन ॲक्टचे पालन करतायत का याची चौकशी करूनच वाहने समृद्धी महामार्गावर प्रवासासाठी परवानगी द्यावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.